नमस्कार, Tejwarta न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
महाराष्ट्राची मी पहिली अशी महिला आहे ज्यांनी स्वबळावर आपला पक्ष काढलेला आहे, स्वराज्य शक्ती सेना. आणि आज आठ आठ मोठे मोठे पक्ष, मोठे मोठे प्रस्थापित गेले 80-80 वर्षपासून फक्त जातीपातीच्या राज करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासाचा मुद्दा थांबून फक्त जातीपातीच्या राजकारण करून आणि आज प्रस्थापित लोक जे राजकारण करत आहे त्याच्यामध्ये आज एक महिलाला आठ आठ पुरुषांचे पक्ष असताना एक महिलांना पक्ष काढावा लागला आणि हे पक्षाचं नाव आहे स्वराज्य शक्ती सेना. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकामध्ये मी सगळे जे सामाजिक लोक आहे, सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे लोक आहे, त्यांना मी आवाहन करते की एकदा एकदा स्वतःला चान्स द्या. स्वतःला आज फक्त पैसेचे बळावर, नॉनव्हेजचे बळावर, चिकन मटन खाने को मिल गया, दारूचे बळावर एकदा स्वतःची आत्माला खंगाला. कुठे ना कुठे आपण काय करतोय, पैसेसाठी आपण काय करतोय? फक्त 2000-3000 रुपये प्रति मतदान घेऊन आपण आपले विकासाचे मुद्देला विकतोय. आणि आज पूर्ण महाराष्ट्राची जी अवस्था आहे कुठे ना कुठे, आणि पूर्ण भारताची मी बोलणार, कुठे ना कुठे 80 वर्ष 100 वर्ष मागे ठेवलेली आहे. आज कशाला मला पक्ष काढावा लागला? सगळ्यांनी बघितलेला आहे, इतके मोठे घराण्याची सून असताना मला पक्ष काढावा लागला, क्योंकि तळागाळामध्ये जाऊन बघितलेला आहे की जे व्यक्ती अगोदरच्या काळामध्ये अंग्रेजों से जो लोग लड़ते थे उनको जेल में जाना पड़ता था, पण आज ज्या लोकांना आपण निवडून देत आहे, है ना, हे कार्यकर्ता आपली छाती पे वार झेल के निवड के देता है, ज्या लोकांना तेच नेता मंत्री झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर त्या कार्यकर्त्याला, त्यांची बायकोला, त्यांची आईला, 75-75 वर्षाची आईला पण जेलमध्ये टाकतोय. हे सगळी गोष्टीचे माझ्याकडे पुरावे आहे. त्याच्यासाठी मी सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती करते की जातीपातीमुळे विकासाचा मुद्दा थांबलेला आहे. नवीन लोक स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून जे येणारी स्थानिक निवडणूक आहे सगळी लढा, आम्ही एक प्रयत्न करू शकतात. जसे मी एक महिला होके, मी एक महिला असताना जरी प्रयत्न करू शकते तर तुम्ही क्यों नाही करू शकतात? नाही तो आज महाराष्ट्राच्या समोर तिसरी पिढीची गुलामी आहे. तुमच्याकडे एकच पर्याय आहे. स्वराज्य शक्ती सेना तून तुम्ही लढा आणि आपला अस्तित्व निर्माण करा, आपले महाराष्ट्राचे एक नवीन अस्तित्व निर्माण करा आणि नाही तर तिसरी पिढीचा झेंडा उचलण्यासाठी तयार राहा. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.